तर विद्यार्थी मित्रांनो, गुणाकार आणि भागाकार या क्रियेला सारखाच नियम लागू होतो. तो नियम म्हणजे कोणता? जसं आपण गुणाकारामध्ये वजाबाकी चिन्ह मोजून विषम वेळा जर वजाबाकी चिन्ह आले उत्तराला वजाबाकी चिन्ह दिले बघा. त्याचप्रमाणे भागाकार ही क्रिया केल्यानंतर काय बघायचं? वजाबाकीचे चिन्ह मोजायचं, विषम वेळा आले तर उत्तराला वजाबाकी चिन्ह द्यायचं बघा. उदाहरण घ्यायचं असेल तर काय करा, अंशामध्ये मायनस वीस मध्ये काय घ्या, पाडा कोणता आहे? चार. चार या संख्येच्या पाड्यामध्ये वीस आहे काय आहे, तर चार एक चार, चार पंचे वीस, एक पाच पाच, शेवटचं उत्तर किती आलं? पाच. क्रिया कोणती केल्या? भागाकार. भागाकार क्रिया केल्याच्या नंतर मोठी संख्या बघायचं नाही, तर काय बघायचं? फक्त चिन्ह बघायचं. वजा बाकीचं चिन्ह किती वेळेस आहे? एक वेळेस. एक म्हणजे काय? विषम. मग काय करायचं? उत्तर मायनस वीस छेदामध्ये मायनस पाच, पाच एक पाच, पाऊन चौक वीस, एक चार चार, शेवटचं उत्तर किती आहे? चार. भागाकार क्रिया केल्याच्या नंतर वजाबाकी चिन्ह बघावर किती वेळेस येतं? एक वेळा दोन, दोन म्हणजे काय? सम. जर सम आलं तर द्यायची आवश्यकता नाही. तिसरं उदाहरण पहा, मायनस वीस भागिले पाच, पाच एक पाच, पाऊन चौक वीस, एक चार चार. जर चार हे शेवटचं उत्तर आलं, क्रिया कोणती केल्या? भागाकार. भागाकार क्रिया केल्यावर काय करायचं? वजाबाकी चिन्ह मोजावर किती वेळेस आहे त्या ठिकाणी? एक वेळा. जर एक म्हणजे काय? विषम. जर विषम वेळा आली तर उत्तराला वजाबाकी चिन्ह द्यायचं. वीस भागिले मायनस ऐंशी, वीस आणि ऐंशी जे आहे संख्या कोणत्या? वीसच्या पाड्यामध्ये काय आहे? वीसच्या पाड्यामध्ये ऐंशी आहे. वीस एक वीस, वीस चौक ऐंशी, म्हणजे काय आलं बघा, जर छेदामध्ये एक हा अंक आलेला नसेल तर उत्तर काय घ्यायचं? पूर्ण घ्यायचं बघा. छेदामध्ये एक अंक आलेला नाही, मग उत्तर काय घ्यायचं? एक छेद चार. वजा बाकीचे चिन्ह किती वेळेस आहे? एक वेळेस. एक हे विषम वेळा म्हणजे काय वजाबाकी चिन्ह द्यायचं आहे. मायनस चाळीस भागिले मायनस बघा तीस आणि चाळीस जी आहे संख्या ही तीसच्या पड्यात चाळीस नाही, चाळीसच्या पड्यात तीस नाही, तर तीस आणि चाळीस किती आहे? दहाच्या पड्यामध्ये बघा. पुन्हा दहा एक दहा, दहा त्र्यान तीस, दहाचा पाडा चार पर्यंत, दहा चौक काय होते? चाळीस. पुन्हा काही त्या ठिकाणी चार छेद तीन हे आपलं शेवटचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा किती वेळेस आहे? दोन. दोन म्हणजे काय? समवेळा. समवेळा काय करायचं? उत्तराला द्यायचं नाही. मायनस शंभर भागिले पन्नास, पन्नास एक पन्नास, पन्नास दोन्ही शंभर, एक दोन दोन, वजा बाकीचे चिन्ह किती वेळेस आहेत? एक वेळा. मग काय करायचं? एक म्हणजे विषम, त्यामुळे उत्तराला द्यायचं आहे बघा. पुन्हा मायनस शंभर भागिले मायनस पाचशे, किंवा असं करा बघा ठिकाणी हे मायनस वरचं खालचं काय होते? कटते. शंभर एक शंभर, शंभर पाचा पाच छेद पाच आहे बघा. छेदामध्ये एक हा अंक उरलेला नाही, म्हणजे उत्तर काय घ्यायचं? एक छेद पाच. जर एक हा अंक छेदामध्ये असेल तर उत्तर काय घ्यायचं? अंशात जे संख्या असेल ते आपलं उत्तर घ्यायचं बघा. उदाहरण सांगायचे असेल तर बघा या ठिकाणी हा वीस भागिले दहा आणि दहा भागिले वीस या दोन्ही संख्येमध्ये फरक असा आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा ठिकाणी दहाच्या पाड्यामध्ये कोण आहे? वीस आहे. दहा एक दहा, दहा दोन्ही वीस. ठीक आहे, छेदामध्ये किती उरलं? एक उरलं. जर एक न दोन ला भागलं म्हणजे एकच्या पाड्यात दोन आहे काय? आहे. एक दोन दोन, म्हणजे उत्तर काय ते दोन. मग आपला जर छेदामध्ये एक हा अंक असेल तर उत्तरामध्ये काय लिहायचं? अंशातली संख्या कुठे लिहायचं? उत्तरात लिहायचं. बघा हे बघा दहा एक दहा, दहा दोन वीस, छेदामध्ये एक हा अंक आहे काय? नाही. मग उत्तर काय घ्यायचं? पूर्ण घ्यायचं एक छेद दोन. संख्या बघा म्हणजे छेदामध्ये किती आहे? दोन, अंशामध्ये किती आहे? एक हजार पाचशे बहात्तर. दोनचा पाडा म्हणायचा, दोन न जाते का भाग जाते बघा ठिकाणी बे एक बे. मग या ठिकाणी काय करा, सुरुवातीला एकच अंक पकडायचा. दोनच्या पाड्यामध्ये काय काय नाही. जर सुरुवात असेल तर काय करा, एकदाच दोन अंक पकडायचे. किती आहे? पंधरा. बघा दोनच्या पाड्यात पंधरा नाही, पण दोन पेक्षा कमी म्हणजे पाड्यामध्ये येऊ शकते संख्या. बे साती चौदा, बे साती चौदा, भाग कोणता बसला? सातचा बसला. बघा पंधरातून चौदा गेले, उरले किती? एक. या ठिकाणी काय लिहायचा? एक लहान लिहायचं. बघा एकावर सात सतरा बनले. बघा पुन्हा मग दोनच्या पाड्यात सतरा संख्या नाही, मग दोनचा पाडा काय म्हणायचं? सतरा पेक्षा लहान जी संख्या येते ती पण म्हणा. बघा ठिकाणी बे आठी सोळा, तिथे आठ लिहायचं. त्या सतरातून सोळा गेले, उरले किती या ठिकाणी? एक उरला. बघा बनलं किती या ठिकाणी? बारा. मग बेसकम बारा, त्या बारातून जे आपण पाडा बारा म्हणल्या ते गेले. बघा उरलं किती? शून्य, म्हणजे खाली किती आला? एक. आपलं वरचं उत्तर किती आहे? सातशे शहाऐंशी. नऊ आठ सात पाच या ठिकाणी काय करता? पाच. तर काय करा, पाडा कोणता म्हणा? पाचचा. पाच न जाते का भाग जाते बघा, पाच एक पाच. ओके, मग काय करा बघा, सुरुवातीला एका वेळी एकच अंक पकडायचा. बघा पाचच्या पाड्यात नऊ नाही, पण पाच पेक्षा नऊ कसा आहे? मोठा आहे. बघा म्हणजे भाग जाते बघा पाच एक पाच, पाच एक पाच, नऊतून पाच गेले, नऊतून पाच गेले, उरले किती? चार. या ठिकाणी काय टाकायचं? चार ही संख्या टाकायचं. चार आठ अठ्ठेचाळीस, पण पाचच्या पाड्यात अठ्ठेचाळीस संख्या नाही, पण अठ्ठेचाळीसच्या अगोदर जी संख्या येते पाचच्या पाड्यामध्ये घ्यायची. बघा पाच नम पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस किती गेले? पंचेचाळीस गेले, उरले किती? तीन. त्या ठिकाणी काय लिहायचं? तीन लिहायचं. बघा मग काय बनलं? सदतीस बनलं. पाचच्या पाड्यात सदतीस नाही, पण अगोदर संख्या घ्यायची. बघा पाच सत्तर पस्तीस, सदतीस म्हणून किती गेले? पस्तीस, उरले किती या ठिकाणी? दोन उरले. बघा काय बनलं या ठिकाणी? पंचवीस, पाचा पाचा पंचवीस, त्या पंचवीस ही संख्या काय गेली? पंचवीस, उरलं किती या ठिकाणी? शून्य. बघा उत्तर काय आलं? खाली छेदामध्ये किती आहे? एक. जर एक छेदामध्ये आलं तर उत्तर काय घ्यायचं? अंशातली संख्या घ्यायचं, म्हणजे कोणतं आलं? एकोणीसशे पंच्याहत्तर. बारा तेरा तर बघा दोनच्या पाड्यामध्ये काय आहे? एक संख्या आहे काय? नाही. दोन पेक्षा कशी आहे? लहान. जर सुरुवात असेल तर काय करा, एकदाच दोन अंक पकडायचे बघा. इथे काय करा, बे एक बे, वर किती बनलं? बारा बनलं, बे सका बारा, म्हणजे बारातून बारा गेलं, उरलं किती? शून्य. कोणताही अंक उरलेला नाही, त्यामुळे कोणताही अंक लिहायचा नाही. पुढे काय लिहायचं? फक्त काय करा, एका वेळेला एकच संख्या बघायचा, अंक बघायचा. बघा किती आहे तर तीन. दोनच्या पड्यात तीन नाही, पण दोनच्या पड्यात तीन नाही, पण दोनच्या पड्यामध्ये काय आहे? तीनच्या अगोदर संख्या येते बघा, बे एक बे. त्या तीनतून किती गेले? दोन गेले, उरलं किती? एक. या ठिकाणी काय लिहायचं? एक. एकावर एक अकरा बनलं बघा, बे पंचे दहा, बे पंचे दहा, अकरातून किती गेले? दहा गेले, उरलं किती? एक उरलं बघा. एकावर चार चौदा, बनले किती? चौदा, बे साती चौदा, चौदातून किती गेले? चौदा गेले, उरलं किती? शून्य. म्हणजे शेवटी उत्तर किती आपल्या ठिकाणी? सहा हजार एकशे सत्तावन्न. तीन न पूर्ण भाग संख्येला बघा, तीन एक तीन, हे तीनच्या पाड्यात एक आहे काय सांगा बरं? नाही. सुरुवात असेल तर एकदाच दोन अंक पकडा. काय बनले? पंधरा, तीन पाची पंधरा, त्या पंधरातून आपण जे पाडा पंधरा म्हणले ते गेले बघा, उरलं किती? शून्य. एका वेळी एकदा भाग गेल्याच्या नंतर एका वेळी काय बघायचं? एकच संख्या बघावी बघा. इथं कोण आहे? एक. तीनच्या पड्यात एक हा अंक नाही, मग काय द्यायचा? शून्यचा भाग द्यायचा. आता पकडा दोन संख्या अंक, मग काय बोललं? एकावर आठ अठरा, तीन संग अठरा, त्या अठरातून आपण जे पाडा अठरा म्हणले ते गेले, उरलं किती? शून्य उरलं बघा. आता पुढे आणि किती आहे? एक आहे. तीनच्या पाड्यात एक हा अंक नाही, मग काय द्यायचा? शून्यचा भाग द्यायचा आहे. मग काय बनलं या ठिकाणी? एकदा एकदा दोन अंक पकडा बघा, काय बनलं? पंधरा, तीन पाचशे पंधरा. म्हणजे जर एक न काय केलं या ठिकाणी भागलं तर पन्नास, पुन्हा साठ, पुन्हा पाच. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांचं उत्तर काय ते बघा असं करता बघा, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, पाच त्रिक पंधरा, म्हणजे काय होतं त्या ठिकाणी दोन हजार पाचशे पंधराला जर पाच न भागले असता उत्तर काय आलं तुमचं बघा त्रेपन्न. पण ही जे क्रिया करणं जे आहे ते चुकीचे आहे बघा. तर ह्या गणिताला करायचं कसं बघा ठिकाणी पंचवीस पंधरा ही संख्या आहे, भागिले किती आहे? पाच. तर काय करा, पाडा कोणता कोणता? पाचचा. पण पाचचा पाडा म्हणायचं, पण भागाकार करता वेळेस काय करायचं, एकदा एकच संख्या बघायची बघा ठिकाणी, पाच एक पाच, एकच संख्या बघायचं, दोन संख्या आहेत, दोन हा अंक आहे बघा. पाचच्या पाड्यात दोन हा अंक नाही. जर सुरुवात असेल तर काय करा ठिकाणी एकदा दोन अंक पकडायचे. किती म्हणले? पंचवीस. पाचचा पाडा म्हणता बघा, पाचा पाचा पंचवीस, पाचा पाचा पंचवीस, त्या पंचवीसून जे पाडा आपण म्हणल्या पंचवीस, ते गेलं, उरलं किती? शून्य. मग ह्या ठिकाणी पुढे किती आहे? एका वेळी एकच अंक पाहावा. या ठिकाणी एक आहे बघा. जर पाचच्या पाड्यात इथला एक आहे का सांगा बरं? नाही. इथला एक कसा आहे? लहान, म्हणजे पाचच्या पाड्यात नाही. मग शून्याचा भाग द्यायचा, दोन अंक पकडा. किती बनले? पंधरा बनले. पाच त्रिक पंधरा, पंधरातून उरलं किती? शून्य. म्हणजे उत्तर किती आपल्या ठिकाणी? पाचशे तीन. आणि.